कर तू पण.
बोला तुम्ही पुढे, मी बोल.
हाय गाईज बोल.
Hi guys.
Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? मी सीमा, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल फन विथ फॅमिलीमध्ये स्वागत करते. सो गाईज, आज आमचा व्हिडिओचा पहिला दिवस आहे, तर आम्ही ठरवले आज पहिला दिवस आपल्या देवाच्या आशीर्वादाने चालू करूया. तो आता आम्ही चाललो आहे अंबरनाथ महादेवाचं दर्शन करायला. आता आम्ही निघालो आहे अंबरनाथच्या शिव मंदिरमध्ये महादेवाचं दर्शन घ्यायला आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात करायला. सो बघूया कसं होतंय दर्शन आणि बघू पुढचा प्रवास किती ट्रॅफिक आहे, किती काय आहे बघूया. ऊन तर खूप आहे. मी तुम्हाला माझ्या मुलीची आणि माझ्या मिस्टरांची ओळख करून देते. हे आहेत माझे मिस्टर
हाय.
आणि हे माझी मुलगी. हाय गाईज, कर तू पण.
बोला तुम्ही पुढे, मी बोल.
हाय गाईज बोल.
हाय गाईज, हम आहे अंबरनाथ शिव मंदिर.
<laughs>
हा, अजून
महादेवाचं दर्शन करायला,
हा, महादेव का दर्शन करने के लिए आंटी आई है.
महादेवाचं दर्शन करायला बोल मराठी.
हा, महादेवाचं दर्शन करायला मावशी आली आहे अंबरनाथ मध्ये.
हा, तुम्ही पण या, चला जाऊया आपण.
तुम्ही पण या.
सो गाईज, आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. खूप गर्दी आहे. सो गाईज, आता आपलं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी होती पण दर्शन खूप छान झालेलं आहे. हर हर महादेव. सो गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहे. तर आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.